नमस्कार मैत्रिणींनो, Swati Motivational Story यामध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला श्रावण सोमवारची एक भक्ती कथा सांगणार आहे. वृद्ध लीलाबाई आणि भगवान शंकर. पुरातन काळात पश्चिम भारतात एक पवित्र नदीकिनारी वसलेलं छोटं गाव होतं. निसर्गाच्या कुशीत वसलेलं, शांत, साधं आणि धार्मिक. त्या गावात एक वृद्ध स्त्री राहत होती. तिचं नाव होतं लीलाबाई. लीलाबाईचं आयुष्य अतिशय साधं. तिचा नवरा तरुणपणातच वारला होता. संतान नव्हतं, कुणी जवळचं नातं उरलेलं नव्हतं. तरीही तिचं मन कधीच कोरडं झालं नव्हतं, कारण तिच्या हृदयात घर केलं होतं ते भगवान शंकरांचं. ती दररोज पहाटे उठून नदीवर जाई. तिथेच फुले वेचून आणि लाकडी छोट्याशा मंदिरात बसून शिवलिंगावर अभिषेक करी. तिने स्वतःला शंकराच्या भक्तीत पूर्णपणे विलीन केलं होतं. तिला ना ऐहिक सुखाची हाव होती, ना कुणा माणसाची गरज. तिचा एकच विश्वास होता, शंकर सर्व काही आहेत. श्रावण महिना सुरू झाला आणि गावात उत्साहाचं वातावरण पसरलेलं. प्रत्येक सोमवारी लीलाबाई आतुरतेने वाट पाहत असे. या महिन्याचं भक्तीचा रंग अजूनही गडद असे. उपवास, जप, भजन, पूजा सर्व काही त्या मनोभावे करायच्या. त्या म्हणायच्या, हेच माझं खरं आयुष्य, अर्थाचं जीवन आहे. गावातील काही लोक त्यांची थट्टा करत. कोणी म्हणायचं, या वयात काय उपवास, काय मिळणार? तर कोणी म्हणायचं, स्वतःला काहीच नाही तर काय भक्ती करते ही बाई. पण लीलाबाई शांत राहायच्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र तेज असायचं, जणू शंकर स्वतः तिच्यात वास करत आहेत. एका सोमवार सकाळीच एक गरीब ब्राह्मण त्यांच्या झोपडीपाशी आले. ते उपाशी होते, थकलेले आणि व्याकुळ होते. त्यांच्या चेहऱ्यावर आशा आणि भूक दोन्ही स्पष्ट दिसत होते. लीलाबाईंनी त्यांनी विचारलं, बाळा, काही खाल्लं आहेस का? त्या म्हणाल्या, 3 दिवस झालेत, काहीच मिळालं नाही. तिच्याकडे फक्त थोडासा तांदूळ आणि एक लहान वाटी ताक होतं. पण त्यांनी विचार न करता सर्व काही दिलं. स्वतः उपाशी राहिल्या. ब्राह्मण गदगदून म्हणाला, आई, तुम्ही खूप मोठे उपकार केलेत. आणि ते निघून गेले. त्या रात्री लीलाबाईंना एक विलक्षण स्वप्न पडलं. एक तेजस्वी प्रकाशात भगवान शंकर प्रकट झाले. ते म्हणाले, आई, मी आज ब्राह्मण स्वरूपात तुमच्या दाराशी आलो होतो. तुम्ही मला अन्न खायला दिलेत. मी तुमच्या भक्तीवर प्रसन्न आहे. सकाळी उठल्यावर त्यांच्या झोपडीसमोर एक चांदीचा त्रिशूळ आणि बेलपत्रांचा मोठा हार ठेवलेला होता. कोण ठेवून गेलं, कोणालाही माहीत नव्हतं. त्याच आठवड्यात गावात मोठा दुष्काळ पडला. विहिरी आटल्या, शेतं जळाली, जनावरं कोसळून लागली. गावकऱ्यांनी देवदेवतांना नवस केले, पण काही परिणाम झाला नाही. एक दिवस गावात पुजारी आले. निस्वार्थ भक्त जर संपूर्ण श्रद्धेने शंकराला अभिषेक करेल तर पाऊस पडेल. सर्वजण गप्प झाले. तेव्हा लीलाबाई पुढे आल्या आणि म्हणाल्या, मी तयार आहे. माझे शरीर थकलं आहे, पण मन अजूनही श्रद्धेनं भरलेलं आहे. मी प्रयत्न करते. सकाळी त्या नदीकाठी गेल्या. नदी कोरडी पडली होती. फक्त एका दगडाच्या फटीत थोडंसं पाणी साचलेलं होतं. त्यांनी ते पाणी एकदम ओंजळीत घेतलं आणि आपल्या झोपडीतील शिवलिंगावर अर्पण केलं. डोळे मिटले आणि मनोभावे म्हणाले, Om namah Shivay.
त्या क्षणी आकाशात मेघ जमू लागले, ढगांचा गडगडाट झाला आणि काही वेळातच मुसळधार पाऊस सुरू झाला. गावकऱ्यांनी तो प्रसंग स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला. सर्वजण लीलाबाईसमोर नतमस्तक झाले. त्या घटनेनंतर गावात राजा स्वतः त्यांना भेट द्यायला आले. ते भारावून गेले. "आई, माग, आज काय हवंय तुला? मी तुला सोनं, चांदी, वस्त्र, दागिने जे काही हवंय ते देईन." लीलाबाई हसून म्हणाल्या, "राजा, मला फक्त एकच मागणं आहे. या जागी एक सुंदर शिवमंदिर बांधा, जेणेकरून गरीब, वृद्ध, स्त्री, पुरुष कोणीही भेदाशिवाय शंकरांची पूजा करू शकतील." राजाने वचन दिले आणि त्या ठिकाणी उभारलं गेलं एक भव्य मंदिर, लीलाश्वर महादेव मंदिर. श्रावण महिना संपत आला. शेवटचा सोमवार आला. लीलाबाईंनी पहाटे अभिषेक केला. दिवसभर ध्यानधारणा केली. संध्याकाळी त्या मंदिराच्या समोर बसल्या. शंकराच्या मूर्तीसमोर ओठावर एकच मंत्र, Om namah Shivay. रात्र झाल्यावर त्या शांतपणे देवाच्या चरणी विलीन झाल्या. खरं भक्त करणे म्हणजे कोणताही अपेक्षा न ठेवता प्रेम अर्पण करणे. वय, परिस्थिती, साधन याचा काहीही संबंध नाही. शुद्ध अंतःकरण हे सर्वात मोठं अर्पण. लीलाबाईप्रमाणे निस्वार्थ भक्ती असेल तर देव स्वतः पावतो. याच कथेतून आपल्याला ही शिकवण भेटते. ही कथा संपूर्ण पौराणिक आणि पारंपरिक भक्तिकथा आहे, ज्यामध्ये देवी दर्शन, चमत्कार, सेवा, आत्मसमर्पण यांचा सुंदर संगम आहे. जर आपणाला ही गोष्ट आवडली असेल तर कमेंटमध्ये har har Mahadev लिहायला विसरू नका. Om namah Shivay.